व्यवस्थित नीट जपून ठेवा आणि पुढच्या जन्मामध्ये मला परत द्या. हो हो, देईन ना. गेला सुई घेऊन घरी. जेवण खावणं झाले, रात्री बिछाण्यावर पडला आणि मग मात्र मनामध्ये डोक्यामध्ये लाईट लागला. म्हणजे गुरु नानक काय बोलले मला की ही जी सुई आहे, ही सुई मला पुढच्या जन्मी परत दे. कसं शक्य आहे? मी कसं काय पुढच्या जन्मी परत देऊ शकतो? सकाळ झाली आणि सुई घेऊन परत गेला नानकांकडे. नानकांकडे गेला, सांगितलं, म्हणे महाराज तुम्ही काल मला एक गोष्ट सांगितली होती, ती मला काही समजली नाही. म्हणे काय रे? तुम्ही सांगितलं की ही सुई घे आणि पुढच्या जन्मी मला परत कर, मी कसा परत करू शकेन? म्हणे का का नाही परत करू शकणार? अहो, ज्या वेळेला माणूस येतो रिकाम्या हाताने येतो आणि जातो तेव्हा रिकाम्या हातानेच जातो, मग मी परत कशी करणार? हेच उत्तर आहे. विठ्ठल विठ्ठल. हेच उत्तर होतं. हे ज्या वेळेला समजलं त्यावेळेला संपूर्ण प्रॉपर्टी ही दान केली आणि गुरु नानकांचे पट्ट शिष्य होऊन राहिले. सांगायचं तात्पर्य काय की ज्या वेळेला आपण येताना रिकाम्या हाताने येतो आणि जाताना सुद्धा रिकाम्या हाताने, संपूर्ण भूतलावर ज्याचं राज्य होतं असा सिकंदर सुद्धा जाताना कसा गेला? सांगून गेला, नुसता गेला नाही, जाताना सांगून गेला की जेव्हा मी मरेन त्यावेळेला माझे हात कसे ठेवायचे? खाली मोकळे असे नाही सांगितले, असे सांगितले ठेवायला. का हे त्या सिकंदरला कळलं पण आपल्याला कळत नाही. हेच मोठं दुर्भाग्य आहे. विठ्ठल. हो, असे तुकाराम महाराज कसे कसे जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय तुका झालासे कसे झाले मग? राम कृष्ण हरी विठ्ठल. हो, आमचे मोरया गोसावी होऊन गेलेत ना, ज्यांच्यामुळे आपण गणपती बाप्पा. अरे म्हणा रे, हेची थोर भक्ती, हेच करायचंय, करणे ते हेची करा. काय करा? जे आता सुरू आहे, काय सुरू आहे? कलियुगामध्ये तरुण जायचंय. कशाने? कशाने?
कलियुगी उद्धार.